अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही थंबनेल बघितला असेल तर थंबनेलमध्ये असेल लिहिलं बघा, म्हणजे तलाठी भरती दोन हजार पंचवीस कधी आणि कधीपासून फॉर्म चालू होतील ही अपडेट आप मी तुम्हाला आज एकदम ॲक्युरेट सांगणार आहे. बस, जर तुम्हाला आठवत असेल दोन हजार तेवीसमध्ये दोन हजार तेवीसमध्ये जी भरती झाली होती त्याचा कट ऑफ आणि त्याच्यापेक्षा जास्त कट ऑफ मी बोललो होतो की काय कट ऑफ होईल, काय येणार नाही. जर दोन हजार तेवीसमध्ये मी पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी आपली पहिली अकॅडमी आहे तलाठी भरतीचा ॲक्युरेट कट ऑफ सांगितला होता आणि त्याच्यापेक्षा बोललो होतो की हा कट ऑफ कमी उलटपेक्षा जास्त येईल. जर तुम्ही आपला जुना व्हिडिओ पाहिला दोन हजार तेवीसचा तर मी तलाठी भरतीबद्दल ॲक्युरेट इन्फॉर्मेशन दिली होती. आज बघा दोन हजार पंचवीसची तलाठी भरती कधी येणार आहे याबद्दल मी माहिती घेऊन आलोय. बघा आता आपले जे सोर्स आहे त्या सोर्सच्या हिशोबाने येणारी तलाठी भरती डिसेंबर पर्यंत येणार होती. कधी? डिसेंबर पर्यंत येणार होती. पण आता ज्या आपल्या जिल्हा परिषद, महानगरपालिका किंवा ज्या पण निवडणुका आहेत त्या आलेल्या आहेत पुढच्या तीन महिन्यामध्ये. जर मागच्या दोन तीन दिवसा अगोदर जर तुम्ही पाहिलं असेल तर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे की तुम्हाला या डिसेंबर जानेवारी सॉरी जानेवारी फेब्रुवारीपर्यंत ह्या निवडणुका घेत घ्याव्याच लागणार आहे, म्हणजे मॅक्झिमम जानेवारी. ओके, तर जर तुम्हाला परिपत्रक माहिती असेल तर कुठल्याही जेव्हा आचारसंहिता चालू असते त्यावेळेस कोणतीच भरती येत नाही, बरोबर. आपण असं गृहीत धरू की जानेवारीपर्यंत हे चालेल. काय पर्यंत? जानेवारीपर्यंत. काय? जानेवारीपर्यंत निवडणुका चालेल. मग येणारी आपली तलाठी भरती कधी असणार आहे? आपली तलाठी भरती कधी असणार एकदा पाहून घ्या, मी सांगतो तुम्हाला एकदम ॲक्युरेट सांगतो कधी येणार आहे. बघा तलाठी भरती, तलाठी भरती दोन हजार पंचवीस. काय? तलाठी भरती दोन हजार पंचवीस आता कधी येणार आहे आणि कोण घेणार आहे हे पण सगळं सांगतो मी तुम्हाला. कधी येणार आणि काय येणार आणि कोण घेणार ही सगळी माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे आणि ॲक्युरेट आहे बरं का, जे पण असणार आहे. बघा आता जानेवारी महिन्यापर्यंत, जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत काय असणार आहे? जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणूक आहे. काय निवडणूक आहे. मग जी पण येणारी भरती असेल, तलाठी असो, वनरक्षक भरती असो, ह्या भरत्या सगळ्या कधी येणार आहेत? फेब्रुवारी. बघा फेब्रुवारीच्या फेब्रुवारीमध्ये कधी येतील? फेब्रुवारीच्या पंधरा ते पंचवीस तारखेपर्यंत तलाठी भरतीच्या फॉर्म चालू व्हायची दाट शक्यता आहे. काय? एकदम दाट शक्यता आहे. कधी? पंधरा ते वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून हे भरतीचे फॉर्म चालू होतील. मोस्ट प्रॉब्ली ते थोडं मागं पुढे होईल, दहा पंधरा दिवस मागं पुढे व्हायची शक्यता आहे. आणि भरती कोण घेणार आहे बघा, डॅम शुअर लोक बोलतात की सर आता दोन दिवस नाही येत भरती, अजून चार ते पाच महिने तलाठी भरती येत नाही. ओके, आणि जर तुम्ही दोन हजार तेवीसचा रेफरन्स घेत असाल तर माझे कट ऑफ आणि मी जे गेसिंग सांगितली होती ते एकदम ॲक्युरेट होती. आपले जे पण सोर्स आहेत त्या सोर्सच्या हिशोबाने आपण तलाठी भरतीचे काय केलेलं आहे, माहिती काढलेली आहे. मग येणारी तलाठी भरती कधी येणार आहे बघा, कधी येणार आहे? फेब्रुवारी, फेब्रुवारी पंधरा ते पंचवीस पर्यंत तलाठी शंभर टक्के फॉर्म येतील. कधी? पंधरा ते पंचवीस पर्यंत. आणि कोण घेणार आहे पुढे बघा, कोण घेईल सर, कोण घेणार तलाठी भरती, कोण घेणार?
भरती कोण घेणार? जर तुम्ही बघा काय म्हणतात, कोण घेणार, कोण घेणार, ऐकलं का, कोण घेणार आहे? जर तुम्ही बघितलं असेल टीसीएस चा कॉन्ट्रॅक्ट, टीसीएस चा कॉन्ट्रॅक्ट कुठपर्यंत आहे? टीसीएस चा कॉन्ट्रॅक्ट, टीसीएस चा कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट कितीपर्यंत आहे? दोन हजार सव्वीस पर्यंत आहे. आणि मागच्या जी आर मध्ये बघितलं असेल तुम्ही, मागच्या माहिती इन्फॉर्मेशन मध्ये काय म्हटलं होतं, दोन हजार सव्वीस पासून ज्या पण भरत्या निघतील समजा तलाठी कोण घेणार आहे? एमपीएससी, राईट? एमपीएससी घेणार आहे ना. मग but obviously ninety percent chance आहे, नाईन्टी पर्सेंट चान्स आहे किती? नाईन्टी पर्सेंट जर हे कॉन्ट्रॅक्ट बघ का, जर टीसीएस आणि गव्हर्नमेंटचं कॉन्ट्रॅक्ट रिव्हेन्यू झालं, रिन्यू झालं, रिन्यू सॉरी रिन्यू झालं तर काय आहे? एमपीएससी नव्वद टक्के आणि टीसीएस किती टक्के घ्यायचे चान्स आहे? टीसीएस दहा टक्के घ्यायचे चान्स आहेत. किती? येस, दहा टक्के. काय कुठली भरती आपली येणारी तलाठी दोन हजार पंचवीस. आणि सिलेबस काय असणार आहे? सिलेबस सेम असणार आहे. काय असणार आहे? सिलेबस काहीच फरक नाहीये. आता बघा कोण घेणार आहे भरती? जर फेब्रुवारीमध्ये भरती आली तर पूर्ण महिना फॉर्म भरायला जाणार, राईट? मग ज्या पण पुढच्या एक ते दोन महिन्यामध्ये मार जर समजा फेब्रुवारी पकडला आपण, फेब्रुवारी पंधरा आली आणि त्याचे फॉर्म एक महिना पकडू आपण, काय मार्च महिन्यापर्यंत, मग ही जी एक्झाम होईल ती एक्झाम काय होईल? एप्रिल आणि मे महिन्यात होईल. कुठली? एप्रिल. तलाठी दोन हजार पंचवीस ची एक्झाम कधी होईल? एप्रिल किंवा मे मध्ये दोन हजार सव्वीस मध्ये होईल, डॅम शुअर होईल. आणि याचं बघा कुठले कुठले विषय काय काय आहेत बघा, याला काय आहे टॉपिक कुठले आहेत, कुठले कुठले सब्जेक्ट आहेत बघा. सब्जेक्ट कोण कोणते आहेत? सब्जेक्ट सब्जेक्ट जर म्हटलं तुम्ही तर मराठी आहे, काय मराठी आहे, मराठी आहे किती? पंचवीस क्वेश्चन, एकाच दोन, राईट? मग काय आहे? अंक गणित बुद्धिमत्ता आहे, अंक गणित बुद्धिमत्ता, अंक गणित व बुद्धिमत्ता किती? पंचवीस क्वेश्चन. जीके जीएस, जीके जीएस पंचवीस क्वेश्चन आणि इंग्लिश पंचवीस क्वेश्चन. जर तुम्ही गृहीत पकडलं, जर तुम्ही गृहीत पकडलं अजून चार ते पाच महिने तुमच्या हातामध्ये भरती यायला, अजून चार ते पाच महिने तुमच्या हातामध्ये तलाठी भरती यायला, काय अजून चार ते पाच महिने. म्हणून तुम्ही जर आतापासून जर निवांत बघा पाच ते सहा महिने जर तुम्ही प्रॉपरली अभ्यास केला, काय आहे जर तुम्ही पुढचे पाच ते सहा महिने बघा, आता ऑलमोस्ट सप्टेंबर समजा झाला समजा, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, म्हणजे अजून तुमच्याकडे कमीत कमी किती दिवस आहे? तुमच्याकडे दिवस किती आहेत? सहा महिने. सहा महिन्यामध्ये, सहा महिन्यामध्ये तुम्ही आरामात, सहा महिन्यामध्ये, सहा महिन्यामध्ये तुम्ही सहज तलाठीची परीक्षा पास करू शकता सहा महिन्यामध्ये. सो आपली एकदम ॲक्युरेट इन्फॉर्मेशन आहे. Ninety nine percent, ninety nine percent ही जाहिरात कधी येणार आहे? सो आता काय आहे, एकदम तुम्हाला कोणी म्हणत असेल सर भरती आली करा, बॅच घ्या, अमकं घ्या, डमकं घ्या, निवांत सहा महिने, सहा महिने चांगला अभ्यास करा आणि wish you all the best. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.